भारताचे महाविधाते अथांग सागरापरी ज्ञानवंत भारतरत्न बौध्दीसत्व परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी उदगीर येथे त्यांना देण्यात आले अभिवादन. भारताला महान बनविणारे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे महान विचार आत्मसात करण्याची गरज श्रावण किवडे सुमठाणकर यांनी व्यक्त केले मनोगत. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर. आपण पाहत आहात KJ news India Marathi. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे 69व्या महापरिनिर्वाण दिनी भारतरत्न परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुरुष महिलांकडून अभिवादन करण्यात आले आहे. भारताला महान बनविणारे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे महान विचार आत्मसात करण्याची गरज असल्याचे विचार KJ news India मराठीचे प्रतिनिधी श्रावण किवडे सुमठाणकर यांनी यावेळी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व भारतीयांची काळजी घेणारं महान संविधान भारतीयांना डॉक्टर बाबासाहेबांनी दिले असून संविधानाने सरकारवर टाकलेल्या जिम्मेदारीमुळे सरकार भारतातल्या प्रत्येक नागरिकांची काळजी घेत असते, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बौद्ध भिक्खू संघ तसेच आम्रपाली श्रावण किवडे सुमठाणकर, KJ news India मराठीचे प्रतिनिधी श्रावण बापूराव किवडे सुमठाणकर, सुमठाणगावचे सरपंच मनीषा शौराज किवडे, बहुजन समाज पार्टीचे बापूराव पांडुरंग किवडे, तानाजी समोसे कल्लूरकर, बाबासाहेब सूर्यवंशी उदगीरकर, सुनीता विश्वनाथ गायकवाड अवलकोंडेकर, अर्चना भीमराव किवडे, शोभा संजय तलवाडे, शिवाजी माणिक कांबळे, धनाजी नेत्रगावकर, रामचंद्र नेत्रगावकर, प्रदीप विजय शिंदे बोरुळकर, पवन नेत्रगावकर, पायल गायकवाड, प्रगती राहुल किवडे, अंकिता किवडे, अस्मिता किवडे, अवंतिका किवडे, आरोही किवडे, सम्राट श्रावण किवडे, जीवन किवडे, कार्तिक कांबळे बावलगावकर, प्रणिता कांबळे या सर्व उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या महान विचाराची आठवण करून त्यांना अभिवादन केले आहे. सहसंपादक अनंत कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.